गेल्या दोन तीन दिवसांपासून सोशल मीडियावर coldplay trend करतंय. coldplayच्या कॉन्सर्टची तिकीटं न मिळाल्यामुळे हताश झालेल्या चाहत्यांनी सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली. पण काही जण विचार करत असतील की हा coldplay नेमका आहे तरी काय? का लोक इतकी वेडी आहेत या कॉन्सर्टसाठी आणि नेमकं ticket बुकिंगचा काय गोंधळ झाला? हा या तुमच्या सगळ्या प्रश्नांची अगदी सोप्या शब्दात उत्तरं जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय maha M T B आणि माझ्यासोबत कॅमेरावर आहे साक्षात सावंत. आधी जाणून घेऊयात coldplay बँडबद्दल. तर coldplay हा एक ब्रिटिश रॉक बँड जो एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये लंडनमध्ये स्थापन झाला. वोकलिस्ट आणि पियानो वादक Chris Martin, गिटार वादक Jonny Buckland, bassist Guy Berryman आणि ड्रमर Will Champion हे युनिव्हर्सिटी कॉलेजमध्ये एकत्र भेटले आणि त्यांनी हा बँड सुरू केला. सुरुवातीला त्यांना पेक्टोरल्स नंतर स्टारफिश असं म्हणत, पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला coldplay हे नाव त्यांना मिळालं आणि क्रिएटिव्ह दिग्दर्शक आणि माजी व्यवस्थापक Phil Harvey हे बँडचे पाचवे सदस्य म्हणून जोडले गेले. coldplay असे याचं नाव बदलल्यानंतर त्यांनी दोन ईपी रेकॉर्ड केल्या आणि प्रदर्शित केल्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधील सेफ्टी आणि नव्याण्णव मध्ये ब्लू रूम पार्लोफोम या लेबल खाली त्यांनी पहिलं मोठं गाणं आणलं. coldplayला पहिल्यांदा जगभर प्रसिद्धी मिळाली ती दोन हजार मध्ये प्रदर्शित झालेल्या येलो या गाण्यामुळे. त्याच वर्षी त्यांचा पॅराशूट हा अल्बम आला, ज्याला मर्क्युरी पुरस्कारासाठी नामांकन मिळालं. तर अशा या तरुणाईचं आकर्षण असलेला coldplayचा कार्यक्रम जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये भारतात होणार आहे, तोही आपल्या नवी मुंबईत DY patil येथे. नवी मुंबईत कार्यक्रम असल्यामुळे तिकिटांकडे चाहत्यांचं विशेष लक्ष लागलंय. रविवारी बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला दुपारी बारा वाजता या कॉन्सर्टची online ticket विक्री सुरू झाली, ती म्हणजे BookMyShow. काही वेळातच चक्क ticket विक्रीचं संकेतस्थळ जे BookMyShow होतं ते क्रॅश झालं, अगदी ॲपही क्रॅश झालं. नवी मुंबईत अठरा, एकोणीस आणि एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या coldplayच्या या कॉन्सर्टची तिकीटं मिळवण्यासाठी BookMyShow त्यांच्या ॲपवर आणि वेबसाईटवर बुकिंगचा भडीमार झाला आणि संकेतस्थळ बारगळलं. पण जर का इतक्या मोठ्या शोचं बुकिंग करण्याची जबाबदारी या संकेतस्थळाने घेतली असेल तर तिकिटाचं विशेष नियोजन केलं गेलं पाहिजे होतं, अशा प्रतिक्रिया लोकांकडून येऊ लागल्या. BookMyShow आणि BookMyShowLive या अधिकृत हँडल्सवरून फॅन्सना ऑनलाईन ticket घोटाळ्याबद्दल देखील कॉन्सर्टमध्ये जाणाऱ्यांना अलर्ट करून फसवणुकीची कल्पना दिली होती. तरीही फॅन्स अनधिकृत वेबसाईटवरून ticket खरेदीचा प्रयत्न करत होते. BookMyShow आणि BookMyShow लाईव्हच्या अधिकृत हँडल्सवर फसवणुकीची कल्पना देताना कंपनीने एक त्यांचं असं म्हणणं मांडलं. त्यांनी असं म्हटलं की ticket घोटाळ्यापासून स्वतःचं रक्षण करा. coldplayच्या Music of the Spheres World Tour दोन हजार पंचवीस साठी भारतात बनावट तिकिटे विकणाऱ्या अनधिकृत प्लॅटफॉर्मला बळी पडू नका.
आमच्या निदर्शनास आलंय की अनधिकृत प्लॅटफॉर्म्स अधिकृत विक्रीच्या आधी आणि नंतर भारतात coldplayच्या Music of the Spheres World Tour दोन हजार पंचवीस साठी तिकिटांची यादी करतात. ही तिकिटे अवैध आहेत. पुढे त्यांनी असं देखील म्हटलंय की अशा प्रकारे तिकिटे काढणे भारतात बेकायदा आहे आणि कायद्याने दंडनीय आहे. BookMyShow हे ticket विक्रीचं एकमेव अधिकृत व्यासपीठ आहे, असं या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय. BookMyShowने दिलेल्या माहितीनुसार coldplay या कॉन्सर्टच्या तिकिटांची किंमत अडीच हजार, साडेबारा हजार आणि पस्तीस हजार इतकी आहे. दरम्यान वेबसाईट आणि ॲप क्रॅश होण्यापूर्वी ज्यांना तिकीटं मिळाली त्यांनी ऑफलाईन पद्धतीने तिप्पट किमतीत ती विकी-, विक्री करण्यास सुरुवात केली. या तिकिटांची त्यांनी किंमत थेट पन्नास हजार ते एक लाखांपेक्षा अधिक, अगदी तीन लाखांपर्यंत देखील पोहोचली. पण जेव्हा हा scam आहे लक्षात आलं त्यावेळी तिकिटांची खरी किंमत सांगण्यात आली आणि BookMyShowने त्याबद्दल स्पष्टीकरण दिलं. त्यानुसार अडीच हजार, साडेतीन हजार, साडेचार हजार, सहा हजार चारशे पन्नास, नऊ हजार, साडेबारा हजार आणि सा-, आणि पस्तीस हजार अशी या तिकिटांची किंमत आहे. कॉन्सर्टची ticket विक्री सुरू होताच BookMyShow site आणि ॲप नियोजनबद्ध पद्धतीने क्रॅश होतात आणि नंतर विलंबाच्या डावपेचानुसार चाहत्यांना घाबरवण्यासाठी जो तिकिटांचा काळाबाजार झाला होता त्या विरोधात भारतीय जनता युवा मोर्चाचे mumbai अध्यक्ष तेजिंदर सिंग तिवाना यांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि यावर त्यांनी कारवाई करण्याची मागणी देखील केली. त्यांनी चुकीच्या मार्गाने कशा पद्धतीने या कॉन्सर्टच्या ticket विक्री होत आहेत याची सगळी चौकशी झाली पाहिजे, त्यासाठी त्यांनी थेट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबईचे पोलीस आयुक्त आरती गुन्हे शाखेचे सहआयुक्त यांना पत्र लिहून दोषींवर एफ आय आर नोंदवून कारवाई करण्याची मागणी केली. जाता जाता coldplay concert आणि भारताचं कनेक्शन काय आहे ते देखील सांगते. यापूर्वी त्या बँडने बऱ्याच वेळा भारताशी आपलं वेगळं नातं कसं आहे त्याबद्दल वारंवार सांगितलं होतं. इतकंच नाही तर hymn of weekend हे गाणं मुंबईत शूट केलं गेलं. दोन हजार सोळा साली मुंबईत coldplayचा कॉन्सर्ट झाला आणि तो पाहण्यासाठी अनेक सेलिब्रिटी आले होते. लाखोंच्या संख्येने लोकांनी गर्दी केली होती. त्यानंतर आता आठ वर्षांनी जवळपास पुन्हा coldplayचा कॉन्सर्ट हा भारतात होणार आहे आणि म्हणूनच चाहत्यांना फार उत्सुकता आहे. त्यामुळे coldplayच्या कॉन्सर्टच्या तिकिटांचा तेढा हा लवकर सुटावा, गैरपद्धतीने ticket विक्री करणाऱ्यांवर आळा घालावा अशी मागणी जी केली जाते ती पूर्ण होऊ देत आणि हा कॉन्सर्ट भारतात पुन्हा आठ वर्षांनी यशस्वीरित्या होऊ दे हीच इच्छा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही coldplayची तिकीटं काढताना तुम्हाला काही अडचणी आल्या होत्या का? त्याबद्दल तुम्हाला व्यक्त व्हायचं असेल तर नक्की तुमच्या प्रतिक्रिया ह्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी maha M T Bच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर लाईक आणि फॉलो करा आणि हो, Instagramवर देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.